मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालेले असून त्यामध्ये मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आले आहे, तर शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न ठिकाणी विजय प्राप्त झालेला असून अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी घवघवीत यश प्राप्त झालेले असून भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून विधानसभेमध्ये उदयास आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, मो पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची फोनवरून विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चर्चेमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे सांगण्यात येत असून महायुतीच्या नेत्यांनीही विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचा गुरुवार पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शपथविधी होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, काही मंत्रीही त्यावेळेस शपथ घेणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामध्ये मित्रांनो, सुभाषबापू देशमुख यांच्याकडे महसूल खाते सोपवण्यात येणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाचे दीपक केसरकरांकडे अन्न व नागरी पुरवठा खाते, तर अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांच्याकडे सहकार खाते सोपवण्यात येणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून हा शपथविधी मित्रांनो गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे.